नमस्कार, marathi gruhini special चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही मुलांना घेऊन खंडोबाचे मंदिरमध्ये जाणार आहोत. badlapur हून वेस्टवरून आपल्याला जायला तिथे लागतं. तर badlapur ला आम्ही वेस्टला आलेलो आहोत आणि आम्ही रिक्षाने तिथे जात आहोत. मुळगाव येथे खंडोबाचे मंदिर आहे. हे शिवकालीन जागृत देवस्थान आहे. त्याची माहितीसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे आम्ही पोहोचलेलो आहोत. इथून आपल्याला चालत जायचं आहे. साडेपाचशे पायऱ्या आहेत आणि वरती पहा, इथून आपल्या डोंगरावरती मंदिरसुद्धा दिसतं. तर मंदिराचं ते कळस आपल्याला इथे दिसते पहा. तर त्यासाठी आपल्याला चालत जायचं. इथे सर्वात मंदिराच्या इथे खाली एक छोटंसं दुकान आहे, जिथे आपल्याला पूजेचे साहित्य मिळतं, जसं की भंडारा, नारळ, जे आपल्याला पाहिजे ते साहित्य आपल्याला इथे दिसतं. आणि इथेच खाली आपल्याला एक छोटंसं मंदिरसुद्धा आहे, तिथे देवी आहे आणि त्याचबरोबर खंडोबाचा फोटोसुद्धा आहे आणि स्वामींचासुद्धा एक फोटो तिथे आहे. तर सर्वात अगोदर आम्ही इथे दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. तर पहा, इथे खाली प्रत्येक पायरीवरती थोडासा भंडारा आणि एक फूलसुद्धा ठेवलेलं आहे. काही काही जणांचा नवससुद्धा असतो, तर तो नवस पूर्ण केल्यासारखा दिसत आहे. मुलं अगोदर खूप हुशारीने पुढे पळत पळत गेली की आम्ही अगोदर पोचणार, आम्ही अगोदर पोचणार. पण एका जागेवर गेल्याच्या नंतर मुलं तिथे थांबली, त्यांना खूप दम लागला आणि जसं दिसलं की आम्ही पोचतोय तसं मग ते धावत धावत पुढे जायला लागली.
जा जा.
तर इथे दोन शिड्या दिसतात, पण दोन्ही एकाच जागेवर जातात पुढे गेल्यावर.
दमलात? हा, हेलिकॉप्टर असायला पाहिजे होता.
मग
पाच मिनिटात मी वरती गेले.
डोरेमॉनचा हेलिकॉप्टर.
हा, मस्त वाटते आता. चला वरती.
थोडं वरती गेल्याच्या नंतर इथे मध्ये आपल्याला देवाचे पावलाचे दर्शन घडतात, खंडोबा देवाचे. तर काही जण म्हणतात की ते देवाचे जे वाहन आहे घोडा, त्यांचे पावलं आहेत म्हणून. तर प्रत्येकजण वेगवेगळं सांगतं.
पडली पाया. हे घोड्याचे पाय डायरेक्ट खालून ते वरती इथे टच झाले, मग वर.
हे काय हो? अरे बापरे, हां हां,
किती छान वाटतं ना.
ए को कसले पाय?
घोड्याचे पाय आहेत हे.
घोड्याचे पाय ते बाळा.
असली भले.
हा, हे हे जुन्या काळी रे, हे म्हणजे पहिले भरपूर जुन्या काळी झालेल्या गोष्टी.
घोड्याचे पाय म्हणजे कुठून आले घोडे?
अरे घोड्याने तिथून उडी मारली ते डायरेक्ट इथे, आणि इथून उडी मारली की डायरेक्ट मंदिरात, असं आहे.
म्हणजे एकदम शेवट स्टार्टिंग पासून
पण आता हे पायऱ्या आता केल्यात, म्हणजे तेव्हा कमी होतं, आता म्हणजे
हां
म्हणजे घोड्याची स्पीड एवढी आहे.
हां.
तेव्हाच होतं ते बाळा.
फक्त उडी घातली वाला.
हिवाळा आणि पावसाळ्यात तिथे खूप भाविक येत असतात. आणि इथे मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठीला खंडोबाला दुपारी दोन वाजता हळद लावली जाते. त्यानंतर पौष महिन्यात शाकंभरी पौर्णिमेला सायंकाळी पाच वाजता देवाचा लग्नाचा उत्सव असतो. आणि माघ महिन्यातसुद्धा इथे खूप मोठी यात्रा असते. तर इथे पहा, आपल्याला जवळ पहा मंदिर आलेलं दिसत आहे.
साडेपाचशे पायऱ्या आहेत आणि पन्नास पायरी, शंभर पायरी असं प्रत्येक पायरीवरती लिहिलेलं आहे. त्यावेळी आपल्याला कळतं की आपण किती पायऱ्या चढलो म्हणून. आणि इथे जे आहे इथे असं म्हणतात की देवाचे जे वाहन आहे घोडा, त्यांचे पाऊल आहेत म्हणून. इथे सुद्धा दर्शन घेऊन त्यानंतर आपण पुढे जातो. खूप थकून गेलो, सगळेजण खूप थकलेले आहेत. इथे आता आम्ही आलो आहोत आणि इथे जे पायऱ्या आहेत ना जराशा सरळ असे आहेत, चढताना जरा असं पकडून पकडून आपल्याला चढावं लागतं. पहा सरळ पायऱ्या आहेत जरा ह्या. इथे तर आपल्याला पकडायला आहे, पण पुढच्या ज्या पायऱ्या आहेत ना तिथे न पकडताच आपल्याला जायचं आहे आणि त्याच्यामुळे मी कॅमेरा मग बंद केला. तर इथे वरती मी आली आहे. ते पहा अशा पद्धतीने ह्या पायऱ्या आहेत आणि निसर्गाचं एकदम मनमोहक रूप आपल्याला इथे पाहायला मिळतं. तर इथे लिहिलेलं आहे श्री खंडेराय देवस्थान, तालुका अंबरनाथ, मुळगाव.
बापरे,
रविवार असल्यामुळे थोडीशी गर्दी आहे, पण पौष महिन्यात आणि मार्गशीर्ष महिन्यात भरपूर गर्दी असते. छान दर्शन झाले आमचे, खूप छान वाटलं की रविवारचा दिवस खंडोबा रायाचाच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खंडोबा हे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. इथे जे आहे ना इथे खंडोबा देवाची मूर्ती आहे आणि त्याचबरोबर ख श्री खंडोबा, म्हाळसा आणि बानू अशी त्यांची तीन शिवलिंगेसुद्धा खाली आहेत.
लय वाईट दिसते.
yelkot yelkot जय मल्हार. ये राजा, ये बेटा बाहेर ये. त्यानंतर आम्ही मंदिराला एक प्रदक्षिणा घातली. मुलांना खूप भारी वाटले की वाव, आपण खूप छान हे किती चढलो आणि किती छान दर्शन झाले. जास्त गर्दी नसल्यामुळे दर्शन खूप छान झाले आमचे. आणि इथून वरतून डोंगरावरून आपल्याला खाली पाहायला पण खूप छान वाटतं. एका जागेवरती एकदम हे सर्व आपलं परिसर दिसतोय, बिल्डिंग वगैरे बांधलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला घनदाट अशी झाडी आहेत आणि खूप शांतता आहे पहा इथे. खूप छान वाटलं आम्हाला. जर तुम्ही badlapur मध्ये राहत असाल तर तुम्ही इथे आलेलाच असाल आणि जर तुम्ही badlapur मध्ये राहत नसाल, जवळपास राहत असाल आणि तुम्हाला खंडोबा देवाचे दर्शन करायचे असेल तर नक्की या.
अच्छा बाय, बरोबर आहे.
आता आपण जाणार आहे ना मम्मी?
हम्म.
आमचे दर्शन झाले आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुन्हा खाली उतरलो. खाली उतरताना आम्हाला असं वाटलेलं की आम्ही चढताना आम्हाला जरासा त्रास होईल आणि उतरताना आम्ही एकदम इझिली उतरूत, पण असं नाही. एका आम्ही अर्ध्या रस्त्यावरती मग थांबलो पायऱ्यावरती आणि मग मुलांना खायला दिलं, पाणी वगैरे पिलं, मुलांनी थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे खाली उतरलो. पण उतरताना पण आम्हाला भरपूर त्रास झाला. उतरताना उतरता येतच नव्हतं आम्हाला, पकडून पकडून उतरावं लागलं. अशा पद्धतीने खूप एक छान अशी एक पिकनिक पण झाली आणि देवाचे दर्शनसुद्धा खूप छान झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.